तर म्हणतात उलटा टांगून ठेवेल, मान्य आहे. आणि म्हणतात जोपर्यंत गवळणला माहिती नव्हता हा देव आहे तोपर्यंत ती अशी करायची तसं करायची. पण मंडळी, शास्त्रानुसार ग्रंथाच्या आधारानुसार ज्या वेळेला वृषभानू आणि कीर्ती या दोघांना ती मुलगी जेव्हा मिळाली, तिच्या नशिबात आली, पाण्यातून आली. आणि सातव्या अवतारातलं असं वचन होतं, मी लक्ष्मी म्हणून राधानंतर येईन, मात्र मात्र पहिलं मी दर्शन माझे डोळे उघडेन तेव्हा माझ्यासमोर श्रीकृष्ण पाहिजे. श्रीकृष्ण राधा मोठी, काही म्हणतात नऊ महिन्याने, काही म्हणतात नऊ वर्षाने, मात्र ती पाण्यात लोकांना वाटलं आंधळी आहे. मग शेवटी म्हणाले की त्या श्रीकृष्णाला एकदा बोलून घ्या. बोलवला, जसा बोलवला तसे डोळे उघडले. म्हणजे त्याच वेळेला तिचं दर्शन झालं होतं लहानपणी जन्मतात. आणि म्हणतात मोठं झालं, मग त्या राजाला माहिती नव्हता. बिनेश बुवा खुलं र खुलं, अजिबात खुलं, ऐसा नाही चलेगा. हा प्रेमानच बारी. माझा समाज समोर आहे, माझ्या आया बहिणी समोर आहेत, लहान लहान लेकरं आलेले आहेत, त्यांना कुठेतरी फाजील वाटेल असं मी एक एक शब्द बोलणार नाही. आणि तरीही तुमच्या भागाला भाग देईन. यांचं शक्तीवाल्यांचं ह्या मरण हेच झालंय. लांबोरे बुवा आगाऊ बोलत नाही, लांबोरे बुवा काय टिंब टिंब ह्या शब्दांवरनं बोलत नाही. आयला मग तरी पण टाळ्या कशा पडतात लांबोरे बुवाला? अरे हेच जादू आहे, प्रेमानं जिंकायचं. हे बघा, शिरादेव परसादीचा शिरादेव, एवढासा शिरा देऊन पण जर मन तृप्त होत असेल, यासी म्हणे सात्विकपण, आणि हे शक्यतो पाहिजे. म्हणून गवळण गातोय. अगं गोकुळात असो वा वृंदावनी, त्यांना तुला तिथंच अडवली. आ, आणि काही जणी तुझ्या सारख्या मिजाशी, त्या प्रत्येकीला अद्दल घडवली. अरे टांगते टांगते तुम ऐसा कैसा टांगेंगा? तुझ्या सासूची येणीची आणि तुझ्या सासऱ्याच्या दाढीची. मी त्या श्रीकृष्णाला गाठ मारली, ती गाठ सोडवता आणली. और तुम टांगेंगा ऐसा कैसा चलेगा? वाजे बुवा सुनो, द्या चार द्या बाबू, थांबा. हे स्केल बिल मला काही समजत नाही. तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी, तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी, आळ का ग हा माझ्यावरी, आळ का ग हा माझ्यावरी, आळ का ग हा माझ्यावरी, हरी मी गिरिधारी, हरी मी गिरिधारी, नंदाचा मी मुरारी, गोकुळचा मी श्रीहरी. तुम्ही
गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी, गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी.
आळका ग हा माझ्यावरी, आळका ग हा माझ्यावरी, आळका ग हा माझ्यावरी, आळका ग हा माझ्यावरी.
तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी, तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी.
उठल्या सुटल्या तुम्ही गलबाड कुठल्या, सांगतो माईला कारण सारी. हो उठल्या सुटल्या
तुम्ही ग लबाड कुठल्या,
सांगतो माईला कारण सारी. कशान फुटल्या कुणी ग घागरी लुटल्या, दिवसा ढवळ्या येता माझ्या दारी. कुंज विहारी मी सावळा हरी ग, मस्करी करतो तुझी ग. कधी यमुनेच्या तीरी मथुरेच्या बाजारी, कधी छेडलं सांग तरी.
तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी, गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी.
अरे अरे हा. हो उठता बसता तुम्ही माझी निंदा करता, राग का ग हा माझ्यावर धरता. हो फिरता फिरता तुम्ही कधी वाटत दिसता, मला पाहू नका खाली हसता. आळग का घेता बदनाम करता, झुरता तुम्ही ग साऱ्या नारी.
कधी मी बळजोरी सांगा केली का जोरी, होळी केली का कधी यमुनेरी.
तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी, तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी.
आडता ग हा माझ्यावरी, आडता ग हा माझ्यावरी.
तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी, तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी, तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी, तुम्ही गवळ्याच्या ग पोरी का ग म्हणता केली चोरी.
वाजे बुवा, वाजे बुवा, याची चाल तुम्ही द्यायची. ऐका, याची चाल यांच्याकडून घ्यायची आहे तुम्ही, मागून घ्यायची, वसूल घ्यायची. याने याने घेतली की नाही, नवीन चालू होती. मी एकदा चालीचा एकदम डेंजर माणूस, आपल्याला माझ्या चाली आठवत नाही, तरी पण मेहनत घेतली, त्यांची चाल दिलेली आहे. माझ्या गवळणीचं चाल तुम्ही द्यायची, नाही तर नाही तर म्हणायचं I my sorry.